नमस्कार सर्वांना. तर आज मस्त बनवूया घरच्या घरी पाणीपुरी, तर एकदम सोपे आणि साध्या पद्धतीने. तर इथे मी घेतलाय रवा. तर बघा, इथे रवा घेतलाय. शक्यतो आहे ना पाणीपुरीसाठी रवा जाडच पाहिजे. तर बघा, जाडच रवा आहे, जास्त म्हणजे बारीक नाही पाहिजे. तरी इथे ना मैदा घेतलेला आहे. तर जास्त जास्त आहे ना रवा घ्यायचा आणि त्याच्या अर्धा पट हे घ्यायचं मैदा, तुझं चवीनुसार मीठ. आणि ना पाणी एकदम असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे चमच्याच्या साऱ्याने असं मिक्स करून घ्यायचं अगोदर मैदा आणि रवा, आणि त्यानंतर थोडं थोडं करून पाणी टाकायचं.
केला.
तर जास्त हे नाही करायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही,
मीडियम साईज.
तर कडक पाणी आहे, जास्त थंड पाणी नाही आहे.
इथं झालंय मम्मीचं पीठ मळून.
आता इथे ना मस्तपैकी असा तयार करून घेतलेला आहे गोळा. आणि वीस मिनटं तर इथं पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनटं असं झाकून ठेवायचं म्हणजे.
नाही केला.
तरी ते ना चिचा आहे, त्याचं जे गरम पाणी ना त्या गरम पाण्यामध्ये आता चिचा टाकून द्यायच्या.
वाजू नको ना रे.
इथे गरम पाण्यात चिचा टाकून दिल्या. मी गूळ घेतलेला आहे, तो बारीक करून घेते, म्हणजे आपल्याला गोड पाणी करायसाठी. गूळ आहे ना तो चिंचामध्ये टाकून द्यायचा. तर इथं आता गोळा चिंच आणि गूळ एकत्र करून ठेवला. मला आवाज येत असेल कुकरचाच शिट्टे होत आहे, कारण की मी ना वाटाणे वाटाणे आणि बटाटे मिक्स करून शिजू घातलेले. तर चला आता इथं पुदिना आहे, तर मस्त आता पुदिना हे करू आपण बारीक. हां, तर इथे घेतले पुदिना, सहा सात हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, अद्रक आणि सहा सात लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं मी पाणी टाकून मस्त आता बारीक करून घेऊ, तिखट पाणी करून घेऊ. केलेला आहे मसाला हे का मस्त चटणी झालेली आहे तयार. तर आता पाणी टाकून वाढून घ्यायची ना. तर आता इथे ना पीठ मस्त छान असं भिजलं गेलेलं आहे. तर आपण काय करू, दोन असे गोळे तयार बा वेगवेगळे करून घेऊ. त्यात कुकरचा आवाज असा जेवू लागला, एकसारखे गोळे यायला पाहिजे, म्हणजे पुरी एकसारखी यायला पाहिजे. त्याच्यामुळे अगोदर असे तुकडे करून घेऊ गोल गोल.
त्याला.
तर आता हे गोळे दोन करून घेऊ आपण. चला आता मी एवढ्या लाटून घेते. मी हे गोल गोळे करून घेते. हे बघा, असे गोल गोल गोळे करून घ्यायचे. घरीच मैदा व रव्यापासून पाणीपुरी एकदम कमी साहित्यात आणि पटकन होत्या, जास्त वेळही लागत नाही. तर मग आता मी असे गोळे करून घेते. दादा याच्यावर झाकण आणि छोटंसं याच्यावर झाकण आणा, असं येऊन द्यायचं नाही आणि इकडं झाकण येऊन द्यायचं.
कोणच्या?
म्हणजे कसं आहे, रवा असतो ना तो रवा येऊन जातो मैदा. तर एकदम मस्त अशा लाटायच्या आणि एकदम अशा अलगद हाताने उचलायच्या आणि अशा लाटायच्या. ही समोर अशी लाटायची एकदम पातळ, जास्त पातळ आहे नाही, जास्त जाड पण नाही. तर हे बघा जवळून दाखव. तर एकदम मस्त असं यायला पाहिजे आणि एकदम पुरीचा आकार येण्यासाठी असं करायचं. काय ग पद्धतीने.
दुसरे का? मग दुसरीच नाही.
तर बघा असं झाकण घ्यायचं,
मी कुकर खोललं ना, कुकर असं फटकन वर आलं.
म्हणजे एकदम मस्त असा गोल आकार येतो पुरीसारखा. तर मस्त छान असा आकार आले. चूल पेटून घेते आणि तेल गरम करायला ठेवते. टाकी आणि मोठी.
इथं मम्मी जाळ लावून घेते.
तर आता इथं चूल पेटून घेते, म्हणजे कसं आहे
आता इथं मस्त
तर आता इथं
गरमच पेते मी, मला असं थंडा.
तेल आण दीदी.
आता इथं चूल पेट राहिली आणि या नमाजमुळेच मला आवाज येणार नाही काही,
आणि जास्त अरे हो चाललेलं आहे, अंधार पडत चाललेला आहे.
म्हणून लवकर लवकर स्वयंपाक करायचा का. आता इथं मस्त इथं कढाई ठेवली
तर तिथं कढई ठेवून दिली. द्या इकडं.
केलं,
तरी मी पूर्ण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, बाकीच्या पुऱ्या याच्यामध्ये आहे. तर म्हणलं अगोदर तेल टाकून तळून घ्यावं, कारण की अंधार होत चाललेला आहे.
लगेच तापतात चुलीवरचं तेल. काय बरी त्याचा तुकडा टाकून.
हम्म, लगेच ताप लागलं की कढाई गरम झाली. अजून तेल तापलं का पाहू आपण. तेल चांगलं तापलेलं आहे. पुरे ना तर अशाच घ्यायच्या आणि अशाच टाकायच्या. असं बघा.
आणि असं ते करायचं. तर मस्त अशी पुरी तळलेली आहे. हे बघा, मस्त फुग सगळ्या अशाच टाकून द्यायच्या. तर मस्त अशा फुगू लागल्या बरं का पुऱ्या, एकदम भारी. हे बघा कशा टम्म फुगलेल्या आहे, एकदम भारी मस्त अशा फुगू लागल्यात. जेवढे आपल्या कढाईमध्ये ॲडजस्ट होईल तेवढे आपण टाकून देऊ. एकदम भारी असे फुगलेले आहे, मस्त अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत रे बघा, एकदम भारी.
ओ भाई साहब, तेवढंच आहे.
हळद टाकते
हर्षू लाटे पटपट
हळदीचा.
मला. मस्त अशी पुरी तळलेली आहे बरं का, एकदम भारी. मस्त झाल्या त्या जवळ आहे. तर अशा एकदम मस्त अशा कुरकुरीत पुरी झालेल्या आहे.
तुला आटायचं
थांब ना,
तिथे मी आता सगळे एक एक करून टाकून देते.
थांब ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं मागवाय ना.
ते बघा आता आहे ना एकदम मस्त झालेली आहे पाणीपुरी. समोर दिदी
किती भारी फुगू राहील ते पाय ना.
कोणी म्हणे का घरी केले म्हणे पाणीपुरी पुरी एकदम मस्त असे टम्म फुगू लागले, जसं की रेडीमेडच आहे का नाही.
हम्म इकडं मम्मी तळती आहे, मी व्हिडिओ करते आणि इकडं हर्षू आहे ना, मम्मी मम्मीला लाटू लाटू देते.
बघा तिकडं पलटी करते, एक इकडून छान लाल कलर होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या.
मग इथं डोळ्यातलं पण चाललं बरं.
जशा की रेडीमेड असतात ना सेम तशा पुऱ्या झालेल्या आपल्या बरं का, एकदम मस्त अशा रेडीमेड सारख्या. तर आता मी काढून घेते एक. तर मस्त झालेल्या आहे पुऱ्या बघा.
टाक ना. त्याच्यात तेलात काय आलं काळं ना चॉकलेट.
हे दळायला आलेलं आहे.
काय
तर कशा झाल्या मग आपल्या पाणीपुरी? एकदम सोपी पद्धत आहे का नाही? घरच्या घरी अशा पुऱ्या करायच्या आणि मस्त असा पाणीपुरी रस्सा करायचा आणि खायच्या बरं का. आपल्या लेकराही खुश, आपणही खुश. तर आपण हॉटेलला जाऊन किती आणा तर आपलं पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. त्याच्यामुळे घरी केलं ना मनही भरतं आणि पोटही भरतं. तर अशा पद्धतीने मी पाणीपुऱ्या केल्यात. तर आता मी रस्सा पण करणार आहे. एका साईडला चिंच आणि गूळ एकत्र गरम पाण्यामध्ये क भिजत ठेवलेला आहे, म्हणजे छान अशी चव लागते गोड पाण्याची. तर आता इथे ना आलटून पलटून घेते आणि मस्त अशा छान लाल कलर होईपर्यंत अशा खरपूस तळून घ्यायच्या. आणि रात्र अंधार पडत चालला होता, तर म्हणून म्हटलं थोडेसे एक दोन बॅच काढून घेऊ आणि बाकीचे नंतर घरात ज्या राहिलेली जी तयारी आहे तर ती आता घरात करायला घेतली मी. तर हे बघा मस्त असं तिखट पाणी इथं मसाला काढून घेतला होता. तर आता इथे मी पाणी टाकून मिक्स करून घेते जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. तर इथे मी वाटाणे शिजायला टाकले होते अगोदर, पण ते थोडेसे माझ्याकडून एक दोन शिट्टी जास्त एक्स्ट्रा झाली म्हणून ते जळाले. तर आता इथे ना बटाटे मॅश करून घ्यायचे. दोन बट बटाटे मी छान असे उकडून घेतले होते. तर आता दोन्ही एकत्र करून असं करून घेते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. इथं असं मॅश करून घ्यायचं वाटाणा.
मोठी मांडी दिसते नुसतं.
गोड पाणी याच्यात ठेव, तिखट पाणी त्याच्यात ठेव.
चला.
अरे हा.
गोड पाणी तिखट पाणी.
तेवढे तेवढे ते पप्पाच्या चटणीला चटणीला बटाटे.
काय? माझी हे घे ना अजून.
हां बस झाली.
हे घे ना. नाही का, किती वर्ष झाले तेवढ्याशा चटणीला.
आता दीदीला वाटतं थोडेसे वाटाणे जास्त वाढून घ्या.
मग पप्पा आले ना, मला उठीशील का?
कशाला?
उठ्या ना.
ये घेणार रे.
तरी दादा दोन कांदे कट करून घेते बारीक, मस्त असे चिरून घ्यायचे.
नाही.
मिठाचं कळाले.
ओए पाणीपुरी, पाणीपुरी नाही, नुसतं पुरी. कसं झाली ती?
झालं का नाही त्याला?
थांब आता. तर इथं मस्त असा बारीक कांदा कट करून घ्यायचा, एकदम बारीक.
दीदी, लाल प्लेट आणि हे आण ना.
काय?
अ, चमचा. इथं मी बसेल एवढी.
आता चाकू काही सापडा नाही वेळेवर.
बरा.
तर आता इथं मस्त आता बारीक कांदा कट करून टाकते. मिरच्या कट करून घेते.
बारीक कापा, एकदम बारीक का मासे लय नका हो. अगं तसं काय होतं, तोंडाखाली येईन ना.
मग कशा?
थोडंसं अजून बारीक काप ना. मला बारीक कापून द्या तुला, चिंचा कोणी आणला बस.
जळून. कोथिंबीर कुठे?
ती एक मिरची राहील ती छोटीशी.
कोथिंबीर कुठे?
मी निवडलं ते.
तर आता इथं मस्त कोथिंबीर टाकून देते.
ते म्हणत
फोटो काढते असं करून घेते. छान असं मिक्स केलं का चव पण एकदम भारी लागते. आणि कांदा, कोथिंबीर आणि दोन मिरच्या अशा बटाटे सगळे वाटाणे मिक्स होऊन जाते.
माझ्या खाऊन पाहूनच तोंडाला पाणी आलं.
माझी इतके भारी वास सुटतोय तिचा.
तिखट पाणी मस्त
काय करते तुम्ही? काय त्याच्याला चिडतो त्या.
चाळून आणायचं होतं दीदी.
ना
आणखीन पाणी टाकते. आपल्या जेवढं प्रमाणात करायचं असलं तेवढं.
टाक अजून टाक.
तर इथं आता थोडंसं मीठ चवीनुसार. तर आता मस्त असं पाणी झालेलं आहे आपलं. तर झालेलं आहे बरं का आपलं तिखट पाणी एकदम भारी.
आता पुरी पुरीची पुरी पाणीपुरीच तयार आहे.
चला मग आता मस्त हे नका दाखवू याचे पाणी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे एकदम, म्हणजे लय गोड पाणी लागू नये म्हणून थोडंसं असं चवीनुसारच टाकलेलं आहे. तर मस्त झालेलं आहे गोड पाणी.
चल मम्मी आता
तर झाले बरं का मस्त आज आपली पाणीपुरी तयार घरच्या घरी. तर हे बघा इथं मस्त अशा पुऱ्या झालेल्या आहेत, हे केलेले कट. हे बघा मस्त अशी पाणीपुरी तयार झाली. तर अगोदर आपण आता मस्त असा रागडा
चटणी.
मम्मी खाली आण ना ग.
भरून घेऊ.
रगडा.
हां, तर छान असा रागडा फुल गच्च भरून घेऊ,
रगडा नाही, रगडा.
रागडा रागडा.
हम्म, रगडा.
त्यानंतर थोडंसं तिखट पाणी,
जात नको टाकू.
त्यानंतर गोड पाणी, मस्त असं गोड पाणी आणि अशी मस्त गच्च भरून
शेव.
थांब, हात काढ आता, तसंच राहू दे आता. हात काढ ना, हात काढ ना आता.
फोटो का कोणता हात काढू.
बाई माझं
हा काय
तर चला मग आता मी सगळ्यात पहिले मीच टेस्ट करणार आहे कसं झालं.
पाणी
कच झालं आता मला व्हिडिओ नाही करा वाटत, मला पहिले खावडतंय. तर पटकन कोणतरी व्हिडिओ झाला आणि मी खाते आता.
मी खातो.
हे बघा,
दर्शन
पण आता हर्षी घेरवरती इथं मस्त असे खरं पण घरचे पाणीपुरी खायला एकच नंबर आहे. तर बघा घे जातो तू पण. तर हर्षूने तर तयार केलेली आता पुरी तिच्यासाठी पाणीपुरी तयार.
आणि शेव द्या.
कोणा कोणाला आवडते बरं अशी पाणीपुरी खायला? अशा घरी करायच्या मस्त असे लेकरं पण खातेत, आपण पण खातो.
काय
हे बघा.
लेकरं खुश, आपणही खुश. तेव्हा कशा कुरकुरीत आवाज येऊ लागला.
दीदी कशा दाख
कसं झाले हर्षू?
मला द्या ना तिखट. हे शेव कोणी पाडली याच्यात?
मागून पडली.
तर इथं दादूचं चालू आहे अशी पुरी भरायची गाई. शेव घे ना बेटा आणखी त्याच्यात. शेव नाही घेतले का? तर दादूला तर असं झालंय कधी काय घेऊन काय नाही. थांब दिदी, दिदी थांब.
मी बरं बाप दीदी किती मी दोन मिरच्या घातल्या.
दिदीची पण तिथं अशी भयानक चालू आहे ना.
हे बघा दीदीनं गच्च भरलेली आहे एकदम फुल.
दोन मिरच्या.
आणि लय तिखट आहे.
चल कर पटकन, दादू थांबले तिकडं.
लय हे पाय, चार चमचे टाकले माझ्यात.
लोक
चला दादू खाऊन दाखव ना आता कसे तर. पाहिलं का कुरुम कुरुम आवाज का दादू? कशा आहे मग पाणीपुरी?
एकदम छान.
दुकानातला हॉटेलपेक्षाही भारी झालेली आज मस्त अशी पाणीपुरी तयार.
हम्म.
तर हे बघा एकदम भारी.
खरं आहे मम्मी, मला भारी आहे.
हे बघा आता तुम्ही फोन दाखवते, मस्त असा कुरकुरीत आवाज येतोय.
वा, हे पाकिट फुगेला आहे.
तर चला आता हर्षूचे पप्पा नाही आहे घरी, ते ड्युटीला गेले आणि त्यांनाच तसंही अशी पाणीपुरी हे खायचं म्हणलं का तर आवडतच नाही.
हे बघा. ओहो.
तर आता इथे थोडंसं तिखट पाणी घेते. दीदी बा आता खाते. कसं झालं दीदी? एक नंबर. तर दादाने माझ्या हातातून चम्मच घेतला.
एवढा लाल.
मस्त अशी पाणीपुरी झाली बरं का, एकदम भारी घरच्या घरी. तर आता आणखीन एकदा खाऊन बघते. एकच नंबर झालं.
हम्म.
बच्चा हो गए पा.
दुकान हॉटेलमधून किती आणा तरी पण एवढे भारी खायला चव लागत नाही. आणि चव लागली तरी आपलं मन काही भरत नाही. त्याच्यामुळे घरच्या घरी किती की करा आणि किती का खा.
मम्मी त्याला प्लेट दे, मला तयार करून दे.
थांबा आता. तर हे बघा मस्त आता इथं करून घेतलेले मी. तर हे बघा मस्त असे झालेलं आहे. म्हणेन का कोणी घरी केल्या. तर चला आता मी एक प्लेट भरून घेते, छान मसाले भरून घेते.
मम्मी त्या ध्यानात नाही राहिला, मम्मीला बोलले पाणी.
तर मस्त असा गच्च भरून घेतलेला आहे.
मम्मीच्या ध्यानात नाही राहिला, मम्मीला बोलले खाऊ पाणीपुरी खाऊ दे.
तर पाणीपुरी झाली तशी खायसारखी.
अब
रागड जादा ना घेऊ, रान पूर्ण नाही आपल्या तेवढ्या पाणी.
तर एवढं मस्त आता छान एक एक चमच टाकून घेते.
नीट भरा ना नीट.
त्यानंतर तरी मस्त असं गोड पाणी, एकदम असं काय म्हणतात ना, पोट भरतं पण मन भरत नाही अशा पाणीपुऱ्या झालेल्या आहेत आमच्या. व्हिडिओ करा
करते.
मस्त असं सेव टाकून मस्त असं.
आता मी खाऊन दाखवतो तुम्हाला.
हे बघा मी जे प्लेट केली ते दादून घेतलेली आहे. चमचम खा. तर दादा आता दुसरी पण खाऊ लागला, एकदम भारी झाले आहे का दादू?
माझ्याला बी खाऊ वाटते.
मांजर करतो कुठे मांजर? ये चल चल.
पिल्लू पिल्लू.
तर छोटंसं पिल्लू
हम्म, एकदम छान.
दादूच्या हो आता मला एक तर दादूची घेते मी आता खायला.